स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वस्तिक पॉवर लॉन्ड्रीचे गोरखनाथ काटकर यांच्या वतीनं देशभक्तीचा अनोखा असा मोफत तिरंगा इस्त्री सेवा उपक्रम राबवण्यात येत आहे.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील लकी चौक येथील स्वस्तिक पॉवर लॉन्ड्रीचे मालक गोरखनाथ काटकर यांनी देशभक्तीचा एक आगळावेगळा उपक्रम राबवला आहे. ते सालाबादप्रमाणे यंदाही 15 ऑगस्टच्या निमित्तानं नागरिकांनी आपल्या घरी अभिमानानं तिरंगा फडकवावा यासाठी मोफत तिरंग्याची इस्त्री सेवा पुरवत आहेत. ध्वजाचं योग्य सादरीकरण व्हावं, त्याची शालीनता टिकून राहावी आणि तो सन्मानानं फडकावा या हेतूनं ही सेवा सुरू करण्यात आली आहे. न्यायालय, सोलापूर महानगरपालिका आणि पुरातत्व खात्यासह इतर शासकीय कार्यालयांमध्ये फडकवल्या जाणाऱ्या तिरंग्याची देखील गोरखनाथ काटकर हे मोफत इस्त्री मारून देतात. दरम्यान गोरखनाथ काटकर यांचं म्हणणं आहे की आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी बलिदान दिलं. आज आपण मोकळ्या आकाशाखाली तिरंगा फडकावू शकतो, हे त्यांच्याच त्यागामुळं शक्य झालं आहे. ही सेवा म्हणजे त्यांना आमच्याकडून एक श्रद्धांजली आहे.
गोरखनाथ सदाशिव काटकर, लकी चौकात येथील 50 वर्षापासून स्वस्तिक लॉन्ड्री येथे मी राष्ट्रध्वज हा मोफत प्रेस करतो. सर्व शासकीय व निमशासकीय झेंडे याची सेवा पुरवली जाते. ह्या पुरातन खातं, कॉर्पोरेशन, कोर्ट हे सर्व मोफत मोफत एक सहकार्य, देशाचं अभिमान, देशप्रेम म्हणून हा मी हे करतो. कोणी कोणी येऊ दे, झेंड्याला पैसे नाही. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट हे 2 दिवस हे माझी अखंड सेवा चालू आहे. वडिलोपार्जित सेवा चालू आहे.
त्यांचा हा उपक्रम शहरातील नागरिकांमध्ये उत्साह निर्माण करत असून अनेक जण आपल्या तिरंग्याची इस्त्री करून घेण्यासाठी स्वस्तिक पॉवर लॉन्ड्रीमध्ये येत आहेत. काटकर यांचा हा उपक्रम देशप्रेमाची भावना अधिक दृढ करत आहे.